नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची मागणी मान्य, या कर्मचाऱ्यांना मिळणार मोठा आर्थिक लाभ. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. आज सरकारने राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची मागणी मान्य केली आहे. त्यामुळे सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या हजारो कार्यकर्त्यांना दिलासा मिळणार आहे. आम्ही आपणास सांगू इच्छितो की 13 मे 2025 रोजी राज्य मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक संपन्न झाली. आज ही महत्त्वाची बैठक असल्याने मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीत राज्याचे मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री, मंत्रिमंडळ इतर सदस्य उपस्थित होते. दरम्यान आजच्या बैठकीत 6 महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आणि त्यातील एक महत्त्वाचा निर्णय राज्य कर्मचारी या संदर्भातील होता. आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणी आधीच राज्यातील सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या राज्य कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची मागणी आज मान्य झाली. आज संपन्न झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्य वेतन त्रुटी निवारण समितीचा अहवाल स्वीकृत करण्यात आला आहे. दरम्यान या निर्णयामुळे राज्यातील तिजोरीवर 80 कोटी रुपयाचा अतिरिक्त भार पडणार आहे. राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून या राज्य वेतन त्रुटी निवारण समितीचा अहवाल स्वीकारण्यात आला आहे. या निर्णयामुळे राज्यातील असंख्य कर्मचाऱ्यांचा फायदा होणार असून या निर्णयामध्ये कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून स्वागत करण्यात आले आहे. आम्ही आपण सांगू इच्छितो की जानेवारी 2016पासून लागू झालेल्या सातव्या वेतन आयोगात मोठ्या प्रमाणात वेतन त्रुटी आढळली होती. सातव्या वेतन आयोगात अनेक पदांच्या वेतनामध्ये मोठी तफावत आढळून आली आणि त्यामुळे संबंधित कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून ही तफावत दूर झाली पाहिजे अशी मागणी उपस्थित करण्यात आली होती. याच पार्श्वभूमीवर माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार अशा पदांच्या वेतन श्रेणीमध्ये सुधारणा करण्याच्या अनुषंगाने एक समिती स्थापना करण्यात आली होती. दरम्यान या समितीने आपला अहवाल राज्य सरकारकडे मंजुरीसाठी पाठवला होता आणि हा 13 मे 2025 रोजी हा अहवाल स्वीकृत करण्यात आला. त्यामुळे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असून त्यांची एक महत्त्वाची मागणी मान्य झाली असल्याचं कर्मचाऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. राज्य वेतन त्रुटी समितीचा अहवाल सरकारकडून स्वीकृत करण्यात आला असून पुढील महिन्यात म्हणजे जुलै महिन्यात राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्तासुद्धा वाढवला जाणार आहे. सध्या राज्य कर्मचाऱ्यांना 53% दराने महागाई भत्ता मिळतोय, मात्र लवकरच हा भत्ता आता 55% एवढा होणार असून ही वाढ जानेवारी 2025 पासून लागू केली जाणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्या समोर असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.